नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल शिरूर कासार येथील गुन्ह्यामध्ये शिरूर कासारचे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट सोसायटीचे शाखा व्यवस्थापक धनंजय घोलप आणि तिथले पासिंग ऑफिसर शिवाजी करंडे यांना काल पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ह्यांना ताब्यात घेऊन परत पोलिसांनी त्यांना कुटेंसोबतच काल न्यायालयामध्ये हजर केलं होतं. पण जेव्हा धनंजय घोलप आणि शिवाजी करंडे यांना सापडतात, पण यशवंत कुलकर्णी की या संदर्भातले महत्वाचे केंद्रबिंदू आजही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीयेत. जवळपास तीन गुन्ह्यांमध्ये यशवंत कुलकर्णी हे अडकलेले आहेत. तीन गुन्ह्यांमध्ये त्यांच्यावर रीतसर त्या कंप्लेंटमध्ये यशवंत कुलकर्णींचं नाव आहे, परंतु यशवंत कुलकर्णी नेमके आहेत कुठं हे याचा ठांग पत्ता आजही पोलीस प्रशासनाला लागलेला नाहीये. जवळपास अनेक व्हिडिओतून अनेक विषयातून समोर येत आहे की या सगळ्या गोष्टीचे मास्टर माइंड म्हणजे सगळ्या गोष्टीचे कर्ते धरते हे यशवंत कुलकर्णी आहेत. ज्या पद्धतीने कुठे हे समोरचा समोरचा म्हणजे पडद्यासमोर जरी असतील तर पडद्याच्या मागची भूमिका ही यशवंत कुलकर्णींची प्रमुख प्रमुख पदावर होती. कारण की त्यांच्या राधा क्लॉथ सेंटरपासून ते तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजपर्यंतचा जो जो प्रवास आहे त्या प्रवासाचे प्रत्यक्ष साक्षीदार आणि प्रत्यक्ष गोष्ट प्रत्येक गोष्टीमध्ये ते इन्व्हॉल्व आहेत, सहभागी आहेत. मग या सगळ्या गोष्टींना जेव्हा फिरतायत तेव्हा या सगळ्या गोष्टींची वर्तुळं जी तयार होत आहेत ती वर्तुळं फक्त त्याचा आस म्हणजे यशवंत कुलकर्णी. हे यशवंत कुलकर्णीच्या संदर्भातून एक गोष्ट मला खूप मस्त पद्धतीने वाटते की ज्या पद्धतीचा खरा सूत्रधार बाजूला ठेवून आता फक्त जे गोळा केले जात आहेत फक्त त्याच्यातला प्रमुख चेहरा समोर आणून ठेवलाय आणि त्याच्या आजूबाजूचे वर्तुळ फक्त फिरतायत. जवळपास ज्ञानराधा म्हण ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संचालकांवरही कसल्याच पद्धतीची अजून कारवाई झालेली नाहीये किंवा त्यांचे नाव जरी एफ आय आर मध्ये असतील, त्यांचे नाव जरी फिर्यादीमध्ये असतील तर पोलीस दप्तरी या संचालकांना आजपर्यंत हजर करण्यात आलेलं नाहीये. आणि सगळ्यात जास्त मोठी गोष्ट आहे की यशवंत कुलकर्णी जे या बँकेचे उपाध्यक्ष आहेत, या उपाध्यक्षांच्या हातात सगळ्या या कुटे ग्रुपच्या चाव्या आहेत असं समाजामध्ये पसरल्या चाललंय.
पुणे असो, कवडगाव असो, गेवराई असो, सगळीकडे या लोक यांच्या मालमत्ता पसरलेल्या आहेत. जवळपास तीन हजार कोटीचं कर्जही यांच्या डोक्यावर आहे. मग या पद्धतीचा मुख्य सूत्रधार असलेले यशवंत कुलकर्णी आहेत कुठं? हाही एक खूप गंभीर प्रश्न आहे. जोपर्यंत यशवंत कुलकर्णी पोलिसांच्या हाती लागत नाहीत, यशवंत कुलकर्णी हे प्रत्यक्षात न्यायालयात हजर होत नाहीत, तोपर्यंत कुटे ग्रुपचा खरा तिढा आणि ज्ञानराधाचा खरा प्रश्न निवारण लागणार नाही. सीबीआय, सीआयडी, ईडी या ज्या गोष्टी बोलल्या जात आहेत ना, त्या बोलण्याचं प्रमुख कारण म्हणजे की या गुन्ह्यामध्ये फक्त दोनच चेहरे समोर येतात. आता दोन चेहरे अजून जोडण्यात आलेले आहेत, म्हणजे ते चेहरे नाही आहेत, ते एका ब्रँचचे कर्मचारी आहेत. त्या कर्मचाऱ्यांना त्यांनी आणलंय आणि कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आता पुढच्या तपास यंत्रणा शोधण्याच्या प्रयत्नात आहे. परंतु खऱ्या अर्थाने सांगू का की ह्याच्यातला प्रमुख जो सूत्रधार आहे की या पडद्यामागचा तो प्रमुख कलाकार आहे, तो म्हणजे तो समोर आणल्याशिवाय खऱ्या अर्थानं म्हणजे आतापर्यंत जे देवेंद्र डी डी शर्मा, मिनवेंटा, ब्लॅक रॉक या ज्या सग सगळ्या विषय जे आहेत ते विषय स्पष्ट करून आणि व्यवस्थितपणे पटलावर देणारा एकच माणूस आहे, तो म्हणजे यशवंत कुलकर्णी. त्याला बीडमध्ये देवा या नावाने ओळखलं जातं. देवांचा खूप मोठा चांगला कार्यकाल आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी स्वतःचं जे एक विश्व निर्माण केलं ना, तेही वाख्यान्यजोग आहे त्यांच्या भाषेत, वाख्यान्यजोग. त्यामुळं आता या यशवंत कुलकर्णींच्या संपर्कात आणि शोधात पोलिसांना जावं लागेल, कारण की कुठपर्यंत त्यांना मुभा देणार, कुठपर्यंत त्यांना या गोष्टीपासून लांब ठेवणार, कारण की महाराष्ट्राच्या ते बाहेर तर नाही आहेत. कारण की या यशवंत कुलकर्णींचे आणि सुरेश कुटे यांचे दोघांचे पासपोर्ट हे पोलीस अधीक्षकांनी आधीच मागून घेतले होते, की त्यांना रितसर सांगितलं होतं की लोकांमध्ये बेविश्वास निर्माण होण्यापेक्षा तुम्ही तुमच्या हाताने तुमचे पासपोर्ट आमच्या सुपूर्द करा, म्हणजे लोकांमध्ये कमीत कमी तुमची प्रतिमा चांगली राहील, म्हणजे तुम्ही देशाच्या बाहेर पळून जाणार नाही याची शाश्वती लोकांना मिळेल. या पद्धतीचे जेव्हा सगळे आले यशवंत कुलकर्णीच्या आजूबाजूला फिरले होते, तरी या या वर्तुळात या तपास यंत्रणेच्या संदर्भातून यशवंत कुलकर्णीला आजपर्यंत का अटक करण्यात नाही आलं आणि ते नेमकं त्यांचा शोध, कारण की पोलिसांना शोधायचं एक असेल तर त्याला त्यांच्याकडे एवढ्या यंत्रणा आहेत की स्कॉटलँड पोलीस नंतर हे महाराष्ट्राची पोलीस मानली जाते. इतक्या समृद्ध योजना या महाराष्ट्राच्या पोलिसाच्या गृह खात्याच्या हातात आहे. महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये जे शांतमय शांतता आणि सुव्यवस्था आणि जी कायदा आणि सुव्यवस्था जी निर्माण झाली नाही या पोलीस बळाच्या जीवावरच झालेली.
तर या पोलीस बळाने आता खऱ्या अर्थानं या ठेवीदारांना जो न्याय मिळवून देण्यासाठी हा प्रमुख सूत्रधार जो आहे यशवंत कुलकर्णी, त्याला समोर आणणं गरजेचं आहे. जोपर्यंत या यशवंत कुलकर्णीचे सगळ्या घड्या उघडणार नाहीत, जोपर्यंत यशवंत कुलकर्णी या संदर्भात ज्या पद्धतीनं ही जी ही सगळ्या गोष्टी रचल्या गेल्या, ज्या गोष्टी केल्या गेल्या, त्या गोष्टी पूर्णपणे आपल्याला उलगडून, म्हणजे आपल्याला म्हणण्यापेक्षा डिपार्टमेंटला उलगडून सांगत नाही, न्यायव्यवस्थेसमोर याचा पूर्ण पाठपुरावा येत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने न्याय ज्ञानराधाच्या ठेवीदारांना न्याय मिळणं हे शक्य नाही. सुरेश कुटे हा फक्त मुखवटा होते, समोरचे होते, कारण की या सगळ्या लिहिल्या जाणाऱ्या ज्या स्क्रिप्ट होत्या ना, त्या स्क्रिप्ट पूर्ण यशवंत कुलकर्णींच्या स्क्रिप्ट आहेत. आणि यशवंत कुलकर्णी हे नेमके आज ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींना फिरवतायत, ज्या पद्धतीने त्यांनी अग्रवाल आणि धानुकासारखे मोठे वकील हायर करून कुटेंना ज्या पद्धतीने त्यांनी दोन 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 वेळेस कुटेंची अटक ही बेकायदेशीर सिद्ध केली, त्या पद्धतीच्या लॉजिकमध्ये आता यशवंत कुलकर्णी पुढच्या टप्प्यात काय योजना लावतील, त्यापेक्षा त्याच्या अगोदर या यशवंत कुलकर्णींना ताब्यात घेऊन खऱ्या अर्थाने ज्ञानराधाचे सूत्र कशा पद्धतीने फिरले आणि दिव्यांदर शर्मा हे नेमके कोण आहेत, त्यांच्याकडून येणारा फंड कुठपर्यंत आलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टींचे जे उलगडे करायचे असतील तर पोलिसांना अगोदर यशवंत कुलकर्णींना ताब्यात घेणं गरजेचं आहे. आणि हे झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या सगळ्या छप्पन शाखेचा विषय आणि ज्या मराठवाड्यात झालेल्या ज्या या सगळे गुन्हे आहेत की त्या गुन्ह्यांमध्ये सगळ्या अर्थाने प्रकाश पडेल एवढीच इच्छा आहे. तरीच पोलिसांना कळकळीची विनंती की यशवंत कुलकर्णींना लवकरात लवकर पडद्यासमोर आणून यशवंत कुलकर्णीच्या माध्यमातून निर्माण झालेले अनेक जे भ्रम आहेत किंवा जे निर्माण झालेले अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न आता पटलावर आले पाहिजेत. आणि यशवंत कुलकर्णीच्या माध्यमातून या तपासामध्ये सगळ्यात जास्त जी उलगडे होतील किंवा सगळ्यात जास्त जी तपासाला गती लागेल ना, ती यशवंत कुलकर्णी यांच्या प्रवेशानंतरच लागेल आणि त्यांना अटक करणं हे गरजेचं आहे. ते फक्त ज्ञानराधासाठी नाही तर सर्वसामान्य ठेवीदारांच्या भावनेसाठी. त्यामुळं हात जोडून विनंती आहे साहेब, यशवंत कुलकर्णींना लवकरात लवकर ताब्यात घ्या आणि ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी तपासाच्या आड दडलेल्या आहेत ना, त्या उलगडण्याचा प्रयत्न करा, याच अपेक्षेने. नमस्कार.